सोलापूरमधील बत्तीस जणांना लोकसभेचे मतदान होईपर्यंत शहरातून हद्दपार करण्याचा निर्णय जिल्हा व सत्र न्यायालयाने कायम ठेवला आहे. त्यामुळे काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, शरदचंद्र पवार पक्ष आणि एमआयएम पक्षातील बत्तीस जणांना हद्दपार करण्याचे आदेश सोलापूर जिल्हा प्रशासनाने काढले आहेत. या बत्तीस जणांवर एकापेक्षा अधिक गुन्हे दाखल आहेत. रियाज हुंडेकरी, अंबादास करगुळे, अजहर रामपुरे, मोहसिन बागवान, मैनुद्दीन हत्तुरे, वाईद विजापुरे, इलियास हुंडेकरी, गाजी जहागीरदार, वाजिद सालार, आसिफ तुळजापुरे, इफ्तेकार तुळजापुरे, करमुल शेख, मोहसिन नदाफ, सादिक कुरेशी, अलिमुद्दीन कुरेशी, इब्राहिम कुरेशी, अल्ताफ कुरेशी, मतीन शेख, मोहम्मद सादिक शेख, तौफिक शेख, सोहेल कुरेशी, इरफान शेख, तौफिक अत्तुरे, गौस नालबंद, आरिफ नालबंद, मोहिनुद्दीन नाईक मोहिनुद्दीन नाईकवाडी, अबू बकर नाईकवाडी, तौसिफ नाईकवाडी, शाहनवाज नाईकवाडी, उमर नाईकवाडी, अबुरिहान नाईकवाडी, मकबूल नाईकवाडी यांचा हद्दपारीमध्ये समावेश आहे. सोलापूरचे पोलीस उपायुक्त विजय कबाडे यांनी एकापेक्षा अधिक गुन्हे दाखल असलेल्या बत्तीस जणांवर लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर हद्दपारीची कारवाई केली होती. त्यांना सोलापूर शहरात सत्तावीस एप्रिल रोजी सायंकाळी सहा ते सात मे म्हणजेच मतदानाच्या दिवशी रात्री बारापर्यंत या कालावधीत प्रवेशास मनाई केली होती. या बत्तीस जणांना तशा नोटिसाही बजावण्यात आल्या होत्या. या कारवाईच्या विरोधात या बत्तीस जणांनी न्यायालयात धाव घेतली होती. आमच्या मूलभूत हक्काचा भंग झालाय, त्यामुळे पोलीस प्रशासनाचा आदेश रद्द करण्यात यावा अशी मागणी रियाज हुंडेकरी, गाजी जहागीरदार, तौफिक शेख, वाजिद सालार, आसिफ तुळजापुरे, तौफिक हत्तुरे, तौफिक शेख यांच्यासह बत्तीस जणांनी न्यायालयाकडे केली होती. त्याविरोधात जिल्हा सरकारी वकील प्रदीप सिंह राजपूत यांनी युक्तिवाद केला. लोकसभा मतदानाच्या दिवशी सकाळी नऊ ते दुपारी बारा या वेळेत मतदानासाठी शहरात येण्याची मुभा पोलीस उपायुक्तांनी आदेशात दिली आहे. त्यामुळे त्यांच्या मूलभूत हक्काला बाधा येणार नाही. या बत्तीस जणांवर एकापेक्षा अनेक गुन्हे दाखल आहेत. ते रेकॉर्डवरील गुन्हेगार आहेत. सध्या लोकसभेची निवडणूक सुरू आहे, त्यामुळे त्यांच्यावर कारवाई न केल्यास निवडणूक शांततेत पार पाडणे अशक्य आहे. त्यामुळे या बत्तीस जणांची याचिका रद्द करण्यात यावी असा युक्तिवाद सरकारी वकील राजपूत यांनी केला. सरकारी वकील राजपूत यांचा युक्तिवाद ग्राह्य मानून जिल्हा व सत्र न्यायाधीश योगेश राणे यांनी ही याचिका रद्द केली. त्यामुळे त्यांच्यावरील हद्दपारीची कारवाई कायम झाली आहे. त्यामुळे ऐन मतदानाच्या तोंडावर बत्तीस जणांना सोलापूर शहरातून हद्दपार व्हावे लागणार आहे.